आपली ही स्वामी समर्थांची सिरीज तुम्ही जर कोणता व्हिडिओ चुकवला असेल तर सगळ्यांच्या लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. एखादी गोष्ट अशक्य वाटते, या सत्य घटनेने तुम्हाला विश्वास बसेल का? नमस्कार मंडळी, आपल्या दैनंदिन जीवनात असं खूप वेळा होतं की काही गोष्टी अशक्य वाटतात. कधी परिस्थिती अशा असतात की आपल्याला वाटतं हे होऊच शकत नाही, पण विश्वास, श्रद्धा आणि योग्य मार्गदर्शन असल्यास अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य वाटू लागतात. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांशी संबंधित एक सत्य घटना सांगणार आहे, जी ऐकून तुमच्या मनातील शंका दूर होतील आणि तुम्हाला खऱ्या श्रद्धेचा अनुभव येईल. घटना आहे एका भक्ताच्या अशक्य वाटणाऱ्या इच्छेची पूर्तता. ही गोष्ट आहे एक गरीब पण भक्तिमान गृहस्थाची, जो नेहमी स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करत असे. तो स्वामीवर अपार श्रद्धा ठेवून रोज त्यांची सेवा करत असे. पण त्याला एक मोठी अडचण होती. त्याच्या घरी प्रचंड आर्थिक संकट होते. ना चांगलं काम मिळत होतं, ना कुठूनही मदतीचा हात वाढत होता. कुटुंब उपाशी पोटी झोपायचं, पण तरीही त्याने स्वामी समर्थांवरचा विश्वास ढळू दिला नाही. एक दिवस तो अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. तो भक्त स्वामी समर्थांसमोर जाऊन रडू लागला आणि म्हणाला, स्वामी, माझ्या घरात काहीच अन्न नाही, मुलं उपाशी पोटी झोपतात. माझं नशीब एवढं वाईट आहे का की काहीही करून मी पैसा मिळवू शकत नाही? आता फक्त तुम्हीच काहीतरी चमत्कार करावा. स्वामी समर्थ शांत होते. त्यांनी डोळे मिटले आणि काही क्षण विचार केला. मग ते हसले आणि म्हणाले, तू नदीच्या काठावर जाऊन तुझ्या दगडफेक करण्याच्या सवयीने एक दगड टाक. गृहस्थाला काहीच कळेना. नदीत दगड टाकून काय होणार? हे काही माझ्या समस्येचं उत्तर नाही. पण तो भक्त स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवत असल्यामुळे त्याच्या आज्ञेचा मान ठेवून नदीकाठी गेला. आता बघा चमत्कार कसा घडला तो. तो गृहस्थ नदीकाठीवर पोहोचला आणि एक दगड उचलून पाण्यात फेकला. जसा तो दगड पाण्यात पडला तसा काहीतरी चमकू लागले. पाण्यात एक मोठा सोन्याचा नाण्यांचा हंडा तरंगताना दिसला. त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही. तो पाण्यात उतरून हंडा उचलतो आणि काय आश्चर्य, हंडा सोन्याच्या नाण्यांनी भरलेला होता. तो आनंदाने उड्या मारत स्वामी समर्थांकडे परत गेला.
स्वामी, हे कसं शक्य झालं? तो गृहस्थ आनंदाने आणि कृतज्ञतेने स्वामी समर्थांच्या चरणी लोटांगण घालतो आणि विचारतो, स्वामी, हे कसं घडलं? हा हंडा नदीत कुठून आला? स्वामी समर्थ शांतपणे हसले आणि म्हणाले, पूर्वजन्मात तू खूप सत्कर्म केली होतीस, पण या जन्मात तुझा संयम आणि श्रद्धा तपासली जात होती. तू जर माझ्यावर विश्वास ठेवून धीर धरला नसता तर तुला कधीच या संपत्तीचा लाभ झाला नसता. श्रद्धा ठेवलीस म्हणून आज तुला तुझं फळ मिळालं बरं का? या सत्य घटनेतून आपण काय शिकतो मंडळी? आपण चार गोष्टी शिकतो. नीट ऐका. पहिली गोष्ट, अशक्य काहीच नाही. संकट कितीही मोठं असो, विश्वास असेल तर मार्ग नक्की सापडतो. दुसरी गोष्ट, श्रद्धा आणि संयम असला की योग्य वेळी फळ मिळतं बरे का. लगेचच परिणाम दिसत नाहीत, पण जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा देव आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतो. तिसरी गोष्ट, कृती करणे गरजेचे आहे. जर त्या भक्ताने स्वामी समर्थांचं सांगणं ऐकलं नसतं तर तो सोन्याचा हंडा कधीच सापडला नसता. आणि चौथी मोठी गोष्ट म्हणजे पूर्वसंचिताचे फळ मिळते. आपण पूर्वजन्मी केलेल्या कर्माचं फळ आपल्याला या जन्मात मिळतं, म्हणून चांगली कर्म करत राहणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या जीवनातही असे चमत्कार घडू शकतात का? तुम्हालाही कधी वाटलं आहे का की काही गोष्टी अशक्य आहेत, पण या गोष्टी ऐकून तुमच्या मनात श्रद्धा जागृत झाली का? तर मंडळी, श्रद्धा ठेवा, स्वामी समर्थांचं नामस्मरण करा आणि विश्वास ठेवा, तुम्हालाही योग्य वेळ आल्यावर अपार कृपा मिळेल. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.